ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खडकलाट येथे वार्ड नंबर 14 येथे रुपाली मडिवाळ व अशोक वड्डर यांचा विजय निश्चित, 10 वर्षापासून खुंटलेला विकास करणार. खडकलाट येथील वार्ड नंबर 14 मधील काँग्रेस पुरस्कृत विकासरत्न प्रकाशअण्णा हुक्केरी पॅनलला मतदारांनी भरघोस पाठिंबा दिला. शुक्रवारी वार्ड नंबर 14 मधील उमेदवार रुपाली राजू मडिवाळ व अशोक यल्लाप्पा वड्डर यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह वॉर्डात प्रचार फेरी काढली. यावेळी अशोक वड्डर व रुपाली मडिवाळ यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह प्रचार फेरीतून मतदारांना मतदानाचे आवाहन केले. यावेळी प्रकाश हुक्केरी पॅनलचे उमेदवार रुपाली मडिवाळ, अशोक वड्डर यांनी या वॉर्डातील प्रत्येक घरोघरी मतदारांशी भेट घेऊन वॉर्डाचा सर्वांगीण विकास करण्याचं वचन दिलं. गेल्या 10 वर्षापासून वॉर्ड नंबर 14 मधील निवडून गेलेल्या सदस्यांनी या वॉर्डाकडे साफ दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे गेल्या 10 वर्षात या वॉर्डाचा विकास खुंटलेला आहे. तेव्हा मतदारांना फसवणाऱ्या उमेदवारांना मतदारांनी मताद्वारे अद्दल घडवावी असं आवाहन केलं. तसेच विकासापासून वंचित असलेल्या वॉर्डाच्या विकासासाठी प्रकाश हुक्केरी पॅनलच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. या आव्हानास वॉर्डातील मतदारांनी प्रचंड प्रतिसाद दिला. मडिवाळ मळा, माळीमळा, बोरगल्ले, काचेमळा, झिपरे कोडी, नाईक कोडी व बोने कोडी येथील मतदारांनी प्रचार फेरीस व मतदानाच्या आव्हानास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महानकार्य न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.